उठी उठी हो मैराळा, मालो महिपती मल्हारी, अमृत भरोनी गंगा. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. जेजुरीचे खंडेराव महाराज हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. मुख्य करून महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यांमध्ये खंडेराव महाराजांची उपासना ही जास्त प्रमाणात केली जाते आणि आपल्या महाराष्ट्रात ही तर मोठ्या प्रमाणात केली जाते, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. खंडोबा महाराजांचे नवरात्र म्हणजे षडरात्र उत्सव सध्या सुरू आहे. षडरात्र उत्सव मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदापासून तर मार्गशीर्ष शुद्ध षष्टीपर्यंत असे 6 दिवस आपण साजरे करतो. खंडोबाच्या नवरात्राची सांगता ही चंपाषष्ठीने होत असते. ज्याप्रमाणे शारदीय नवरात्र आपण दसऱ्याने त्याची सांगता करतो, त्याचप्रमाणे चंपाषष्ठीने खंडेराव महाराजांच्या नवरात्रीची म्हणजे ज्याला षडरात्र उत्सव म्हटलं जातं त्याची सांगता होते. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे ज्याला आपण चंपाषष्ठी किंवा आपल्याकडे त्याला वांगेसट असं म्हटलं जातं. तर या दिवशी काय झालं होतं, खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणी आणि मल्ल हे जे दोन राक्षस होते त्यांचा वध करून लिंगोदय रूपाने प्रकट झाले. नवरात्राचे 5 दिवस उपवास करून 6व्या दिवशी तो उपवास सोडला जातो. 6 दिवस आपण नंदादीप लावतो, देवाला बेल, दवना, झेंडूची फुलं, भंडारा हे खूप प्रिय आहेत, त्यामुळे आपण ते देवाला वाहत असतो. तर मंडळी, 6व्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची, त्याचबरोबर कुळाचाराप्रमाणे काय सेवा करायच्या याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायची आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की खंडेराव नवरात्रीची समाप्ती म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला नक्की काय करायचं असतं, पूजा कशी करायची. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम मार्तंड भैरवाय नमः असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चंपाषष्ठीच्या दिवशी गावोगाव खंडोबाची यात्रा भरली जाते. तुमच्याही गावी खंडोबाची यात्रा भरते का? 12 गाड्यांचा कार्यक्रम असतो का? हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. मंडळी, चंपाषष्ठीचा दिवस म्हणजे हा एक खंडेरावाचा मोठा उत्सवाचा दिवस असतो. या दिवशी जे मल्हारी तत्व असतं ते इतर दिवसांपेक्षा जास्त प्रमाणात जागरूक असतं. त्यामुळे आपण या दिवशी ज्या काही सेवा करतो, खंडेराव महाराज हे आपले कुलदेव आहे, त्यांच्या आपण ज्या काही सेवा करतो, कुळाचार करतो, त्याचं फळ आपल्याला लवकर मिळतं असं म्हटलं जातं. तर आपल्याला काय करायचं आहे, चंपाषष्ठीच्या दिवशी आपण जो घट बसवलेला असतो, ज्याप्रमाणे नवरात्रीच्या दिवशी आपण शेवटच्या दिवशी घट हलवतो, त्याचप्रमाणे हा घट देखील आपल्याला हलवायचा असतो. शक्यतो हा घट संध्याकाळीच आपण हलवायचा आणि संध्याकाळीच आपण नैवेद्य दाखवायचा असतो. तर नैवेद्य काय दाखवायचा ते देखील आपण जाणून घेणार आहोत.
या दिवशी महानैवेद्य बनवायचा असतो. महानैवेद्य म्हणजे काय, तर वांगेसटीच्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक आपल्याला करायचा आहे. त्यासोबत वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या रोडग्याचा नैवेद्य याला मान आहे. तर वांग्याचं भरीत बनवताना जी काही कांदा पात येते, बऱ्याच ठिकाणी कांदे लागण झालेले असते, तर त्या भरितामध्ये कांदा पात घातली जाते, लसूण घातला जातो आणि त्याचं छानपैकी भरीत बनवलं जातं. आणि त्याच्यासोबत बाजरीचे रोडगे म्हणजे बाजरीचे आपण छोटे छोटे नैवेद्य बनवायचे, त्याला रोडगे म्हटले जातात. त्या रोडग्यावर ते भरीत ठेवून त्याचा नैवेद्य खंडेरावाला दाखवला जातो किंवा आपण जी काही घटस्थापना केलेली आहे त्या घटाला तो नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जर पुरणपोळी बनवायची प्रथा नसेल, फक्त भरीत आणि भाकरी बनवत असेल तरी हरकत नाही. आमच्याकडे देखील भरीत आणि रोडग्याचाच नैवेद्य बनवला जातो. महाराष्ट्रामध्ये चातुर्मासात कांदा, लसूण, वांगी हे वर्ज्य असतात. कांदा फक्त चंपाषष्ठीच्या दिवशी चालतो. अशा प्रकारे घटाला नैवेद्य दाखवायचा. जे देव आपण घटी बसवलेले आहेत त्यांची आपण तळी देखील भरवायची असते. खंडेराव महाराजांची तळी भरायची. त्यानंतर पाच पाच किंवा 7 पुरुष जे आपण बोलवलेले असतात तळी भरण्यासाठी त्यांना देखील भरीत भाकरीचा, भरीत रोडग्याचा जो आपण नैवेद्य बनवलेला असतो तो प्रसाद म्हणून द्यायचा आहे. आणि कुटुंबातील सर्व व्यक्तींनी भरीत आणि रोडग्याचा नैवेद्य खायचा असतो. चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्या गावातील जे खंडेरावाचं मंदिर असतं तिथे जाऊन आपण नारळ देखील फोडायचा आहे. त्या म्हणजे आपलं जरी जेजुरीला दर्शनास जाणं झालं नाही तर त्याचं प्रतीक आपल्या प्रत्येकाच्या गावात खंडेरावाचं मंदिर असतंच, तिथे आपण नारळ फोडायचं असतं, म्हणजे आपल्याकडून एक प्रमाणे कुळाचाराची सेवा घडते. चंपाषष्ठीच्या दिवशी ब्राह्मण, सुवासिनी, वाघ्या मुरळी या लोकांना शक्य झालं तर घरी बोलवायचं आणि त्यांना देखील भोजन द्यायचं आहे. भोजनानंतर त्यांना पान विडा आणि दक्षिणा जरूर द्यायचा आहे. तसंच जे खंडोबाचे वाहन आहे कुत्रा, घोडा यांना देखील आपण नैवेद्य किंवा अन्नदान करायचं आहे. वांगेसटीच्या दिवशी देवासाठी तेल आणि नैवेद्य आपण मंदिरात जाताना घेऊन जायचं आहे. तुम्ही जर वाघे मुरळी, ब्राह्मण, सुवासिनी घरी भोजनासाठी बोलवत असाल तर त्यांना जेवण वाढलं की त्यानंतर त्यांच्या पानातून आपण वारी मागायची, म्हणजे खंडोबाची वारी मागितली जाते त्याप्रमाणे त्यांच्या पानातून पुरणपोळी थोडीशी घ्यायची आणि ती प्रसाद म्हणून खायची आहे. तुम्हाला जर खंडेरावाची सेवाच करायची असेल तर या दिवशी तुम्ही वारी मागून देखील खाऊ शकता. बरंच गावोगाव अजून देखील वारी मागण्याची प्रथा परंपरा सुरू आहे. वारी मागणे म्हणजे काय, तर आपल्या घरातून काहीतरी भांडं घेऊन दुसऱ्यांच्या दारी आपण मागून खायचं, त्याला वारी मागणं असं म्हटलं जातं. चंपाषष्ठीच्या दिवशी आजही बऱ्याच ठिकाणी वारी मागितली जाते.
अगोदरच्या नवरात्र सुरू झाल्यापासून आपल्याला जर जमलं नसेल मल्हारी सप्तशतीचा पाठ करायला, तर आपण शेवटच्या दिवशी एक दिवसीय श्री मल्हारी सप्तशतीचं पारायण करू शकता. षडरात्र उत्सव सुरू झाल्यापासून आपल्याकडून जर काही दानधर्म करणं झालं नसेल तर शेवटच्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी आपण यथाशक्ती दान करावं. दानामध्ये अन्नदानास महत्त्व आहे. कुंकू अक्षतांसह पानाचा विडा देखील आपल्याला जरूर दान करायचा आहे. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे आपण जी वारी मागतो चंपाषष्ठीच्या दिवशी, वारी मागणे म्हणजे त्यामध्ये पीठ मागितलं जातं. तर ते पीठ घरी आणून जर आपण 5 घरचं पीठ मागितलं असेल तर ते सर्व पीठ एकत्र करायचं आणि त्याची भाकरी बनवून त्याचाच प्रसाद म्हणून या दिवशी बऱ्याच घरी ग्रहण केला जातो. तर तुमच्याकडे अशी पद्धत आहे का? मला कमेंटद्वारे जरूर कळवा. षडरात्र उत्सवात आपण जी काही घटस्थापना केली असते त्याची संध्याकाळी आपण तळी भरतो, देवांना पुन्हा त्यांच्या जागेवरती देवघरात स्थापन करतो आणि दुसऱ्या दिवशी या घटाचं विसर्जन आपल्याला करायचं असतं. तर घटामध्ये ज्या काही तुम्ही दिवा लावलेला असतो, अखंड दिवा नवरात्रीतला हा, त्यातलं तेल उरलं असेल किंवा वात उरली असेल तर त्यांचं काय करायचं? तर नवरात्रीचा व्हिडिओ मी या अगोदर पोस्ट केलेला आहे की नवरात्रीतल्या अखंड दिव्यातील शिल्लक राहिलेल्या वातीचं तेलाचं काय करायचं, तर त्याचप्रमाणे तुम्ही या दिव्याचं देखील करायचं आहे. त्या व्हिडिओची लिंक मी हवं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आपल्या घरात सुखी, समाधानी आणि आरोग्यपूर्ण जीवन लाभावं यासाठी चंपाषष्ठीच्या दिवशी आपण आपले कुलदेव म्हणजे जेजुरीचे खंडेराव महाराज
यांचा कुळाचार नक्की करावा, सेवा कराव्या. तर सेवा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेल्या आहे. तुमच्याकडे आणखी काही नवीन प्रकारच्या सेवा केल्या जात असतील तर त्या मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, म्हणजे मलाही कळेल की तुमच्याकडे कोणकोणत्या प्रकारच्या सेवा चंपाषष्ठीच्या दिवशी केल्या जातात. आणि तुमच्याकडे जर खंडेरावाची यात्राच राहत असेल तर त्या कार्यक्रमासाठी आपण जरूर उपस्थित राहावं, तिथं जाऊन देवाचं दर्शन घ्यावं, खंडेराव महाराजांना एक नारळ फोडावं, नैवेद्य न्यावे, सोबत देवाला तेल द्यावं. अशा प्रकारच्या सेवा आपण चंपाषष्ठीच्या दिवशी करू शकतो. असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये चंपाषष्ठी कशी साजरी करावी याबद्दलची माहिती आपण जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेलं आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.